नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता आठ सव्वा आठ वाजलेत. गावाकडे आलो आहे. कशा सर्व माहीत आहात ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर लास्ट आपण जेव्हा गावाला होतो तेव्हा मंडळी बांध खणायचं काम सुरू होतं. आता गावाला आलो आहे तर बरंचसं काम त्याच्या पुढे गेलं आहे, बांध खणून झालं आहे. आणि त्याच्यानंतर आजूबाजूचं जे काय आताचं वातावरण आहे, म्हणजे मुंबईला गेल्यापासून एक दहा बारा दिवसाचा कालावधी झाला. त्या दहा बारा दिवसात घराचं काम कुठपर्यंत आलं याची सगळ्यांना उत्सुकता होती. तर आज थोडंसं अपडेट करतो. <laughs> खरं तर आहे ना, बांध करताना दगड्या आणि माती एवढे आले एवढे आले. जर संगमेश्वरमध्ये कोणी जवळपास असेल आणि ज्याला खरंच माती हवी असेल किंवा दगडं हवी असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेऊन जावा इथून. जोपर्यंत या मातीचं मी काय कुठेतरी सेटल करत नाही, कारण एवढी माती मला ॲडजस्टमेंटच करायची आहे. तर कोणाला हवी असेल तर नक्की घेऊन जाऊ शकता. गाडी आपल्या घरापर्यंत येते, इथून माती भरा, इथून दगडं घ्या आणि घेऊन जावा. <laughs> असो, कोणाला हवे असेल तर नक्की जा, फ्रीमध्ये घेऊन जा. काय त्याचं कॉस्टिंग नाही आहे, कारण मला पण त्याचा ॲडजस्ट कुठे ना कुठे करायचंच आहे. तर सकाळ झाले मंडळी, सूर्यदेवाने पण मस्त असं दर्शन दिलेलं आहे आपल्या घराच्या पूर्ण पाठचा परिसर. आणि इकडे बघताय हा मातीचा डोंगर. तर हा मातीचा डोंगर इथून सुरुवात झालेला आहे तो की पुढपर्यंत आहे. तर जरा हा अपडेटचा व्हिडिओ आहे, कुठपर्यंत काम आलं आहे तर पाठून जाऊया. हे बघा, इकडे पूर्ण ही माती माती आहे आणि ही दगडांची काही कमी नाही आपल्याकडे. दगडं तर एवढी आहेत ना, काही कमीच नाही. आणि या बाजूला या तुरी आहेत सगळ्या. हा घराच्या आपला पाठचा परिसर ही पूर्ण आसटवाडी, खालच्या बाजूला गोदडी आणि इकडे ही लाकडं वगैरे ठेवलेली आहेत. आणि इकडे खाली इथे सुन्या काकीचा पावटा आहे, त्याच्या खाली लीला मावशीचा पावटा आहे आणि तिकडे मग आपले कलमं वगैरे आहेत ती या बाजूला आहेत. गेल्या ट्रिपमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण बांध खणत होतो, तर बांध पूर्ण खणून झाला आहे आणि त्यातून आलेल्या दगड्या आहेत त्या फोडून नवीन जो काय बांध आहे, म्हणजे आपण बांध आतमध्ये सरकवला. डबल पेटीचा बांध होता तो आपण असा आतमध्ये सरकवला आहे. तर इकडे पाठून आपण जर गेलो तर शेवग्याचं झाड इकडे आहे. शेवगा ह्यावर्षी लागलेला नाही आहे. आणि इकडेही बघा ही दगड्या आहेत, इकडे बऱ्याचशा दगड्या. आणि हा ॲक्च्युली इथून आपल्याला रस्ता बनवायचा आहे, तो तो पण एक दोन दिवसात करूया आपण. इकडे कपाट आहे, कपाट आपण बाहेर काढून ठेवलं आहे. इकडे आपला संडास बाथरूम आहे जो की आपल्याला अटॅच करायचा आहे घराला. आणि इकडे बघताय या फोडलेल्या दगड्या, अजूनपर्यंत काजू वाचवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. बरेच जण पॉझिटिव्ह सांगतायत, बरेच जण निगेटिव्ह सांगतायत, पण मंडळी झालं आहे असं, बरेच जणांच्या कमेंट आल्या, गावातले पण बरेच जण आहेत ते सांगतायत की काजू काढून टाक.
बरेच जण सांगतात की काजू वाचव, पण मला पर्सनली वाटतंय की काजू वाचवावा. माझे प्रयत्न मी करतो आहे, शेवटपर्यंत करणार. एक लेवलनंतर जर त्याचं पाल कुठे आडवा आला, आता थोडासाच बांध आपला खणायचा बाकी आहे, त्याच्यामुळे जर पाल आडवा वगैरे आलं आणि वाचला नाही तर विषय सोडायचा. पण सध्या तरी मंडळी तो काजू वाचवायचा आहे मला, कारण एक झाड तुम्हाला ना मोठं हो म्हणजे असं मोठं होऊन द्यायला बराच वेळ जातो. तोडायला काय तुम्ही एका दिवसात पूर्ण त्याची पार विल्हेवाट लावून जाईल. तर आपल्याला तो वाचवायचा आहे एवढं नक्की, कोणी काही सांगितलं तरी तो वाचवायचा आहे. त्याची पालं वगैरे आपल्याला इकडे चौथऱ्याकडे गेलेली नाही आहेत, त्यामुळं बऱ्याचशा कमेंट अशा आलेल्या आहेत की त्याची पालं आतमध्ये जातात, घराला त्रास होतो. तशी नाही, त्याची पालं आम्ही बघितली, पालं अशी वरच्या बाजूला आहेत किंवा इकडे पाठच्या बाजूला आहेत, त्याचा काही एवढा त्रास नाही आहे. तर हे झालं काजूच्या झाडाबाबत. कृष्णादास खाली गेलाय.
होय.
हो येतोय बोलला दहापर्यंत.
होय.
बाकी काय आहेत दोघं जण.
ते बनते असे.
हो बंटेन ते आहेत ना शेतपजोबा.
कुठे ये दगडी कुठे नेशील?
<laughs> दगडी आता विचार,
जागा झाली ती बस झाली होती, जागा चिकार झाली.
जागा झाली पण दगड्या आता काय करायला लागतील माहीत आहे, आतमध्ये जेवढे जातील.
पण आता कुठे का बाबा जाणार, ह्याला किती जाऊन जाणार?
हं? नाही हा वरती दो तीन फूट वाढतो नाही, तरी पण एवढे नाही जाणार. त्या काय करेन पहिलं तर बाजूला ठेवेन इकडं, नाहीतर मग
अरे बाजूला कुठे ठेवशील आता? इथे तुला गाडी यायला, फाडी यायला गाडी पाहिजे ना रे. हा गाडी.
होय ते पण आहे, अंगणात ठेवायला लागतील नाही तर गडगा करून अंगणात
हा अरे ह्या बांधाला पण राहतील पण
नाही, बांधावर वर ठेवणं रिस्की आहे. अच्छा बाजून बाजून
हो बांधायला. हा बाजून ठेवशील.
नाही, पण शेवटी त्याचा जुगाड तर करायला लागेल ना काहीतरी, काहीतरी करायला लागेल.
हा तेच तेच मी म्हणतो, काहीतरी इथनं जागा हटवायला लागेल.
असं पण नाही ना खालच्या बांधाला दगडे हवे आहेत, खालच्या बांधाला पण नको आहेत
नाही नाही त्याच्यात पण किती पाहिजे ते पाहिजे तेवढ्या गावती.
मग. तर यशवंत ते आलेत, ते म्हणतायत दगडांचं करायचं काय, तर माझा पण प्रश्न तोच आहे. तर अपडेट देता देता ते आज कसं आज आपल्याला बांध घालायचं आहे ना, तर ते कामाला आलेले आहेत. तर इकडे या दगड्या बघताय कितीतरी दगड्या आहेत. अपडेट देताना मगाशी सांगत होतो तुम्हाला, दगड्या भरपूर झाल्यात, इकडे दगड्या आहेत, इकडे दगड्या आहेत, आणि या मोठ्या मोठ्या दगड्या अजून बाकीच आहेत. दगड्या बघा आतमध्ये केवढ्या केवढ्या होत्या मजबूत, ही बघा केवढी मोठी दगड आहे. आणि ही एक, ही पण आतली दगड आहे, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये होती. ही आपल्या कोपऱ्याला होती. माझा व्हिडिओ तुम्ही प्रॉपर बघत असाल तर हा कोपरा अंगणाचा कोपरा होता. आणि ही दगड आहे, ही दगड पण कोपऱ्यावरचीच आहे. ही बघा या बाहेरच्या दगडी होत्या, पण आतमध्ये ज्या दगड्या निघाल्यात ना त्या बऱ्याच निघाल्यात कायच्या काय. तर आत्तापर्यंत जे आपलं काम झालं आहे, हा बांध पूर्ण खणून झाला आहे या पट्ट्याचा. आणि इकडे आता बांध घालायला पण सुरुवात केलेली आहे. ज्या ज्या चांगल्या चांगल्या आपल्या दगड्या निघाल्यात त्या ह्याला वापरून हा बांध पूर्ण आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आणि चौथरा तुम्ही बघितलं आहेच, आपलं पूर्ण घर कोसळल्यानंतर खालचा आपण चौथरा इकडचा ठेवला, ह्याला फक्त थोडा मेंटेन करायचं आहे आणि वरच्या साईडून थोडंसं घर वाढून संडास आणि बाथरूम अटॅच करायचं आहे. आणि इकडे समोरचं तुम्हाला अपडेट देतो. समोरचं असं झालं आहे की डोंगर म्हणजे मोठाच्या मोठा डोंगर झाला आहे हा बघा. तर इकडे दगडं रचून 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 माती ठेवण्यात आले. तर इकडून वरून येणारी ही आपली पाकाडी आणि इकडे <laughs> मातीचा डोंगर. वा वा वा, म्हणजे नाही ना करून सात आठ फुटाचा हा डोंगर आहे खालच्या बाजूने. हा वरती येत आहे तर तो दहा बारा फुटाचा झाला आहे असा डोंगर. आणि जे सामान वगैरे आपण ठेवलं आहे तर इकडे फळ्या वगैरे आहेत, इकडे मापं आहेत आणि इकडे रिपा आणि त्या बाजूला सामान आहे, बऱ्यापैकी सामान ठेवलेलं आहे. तर असं हे घराचं सध्याची स्थिती आहे. आणि आपल्याला आत्ता काय करायचं आहे तर हा जो वरचा साईडचा जो बांध आहे तो ही वाट आपल्याला प्लेन करायची आहे, म्हणजे त्या लेवलला करायची आहे. तर खालचा बांध काढून झाला की मग ह्याची सेटिंग करणार आणि त्याच्यानंतर इकडचा पूर्ण त्या लेवलने असं ती एक वाट तयार होईल. तर आता इकडून वरून तर आपण जाऊ शकत नाही सध्या बांध झाल्याशिवाय, तर खालून जाऊ. इथं केळी आपल्या इथे होत्या, केळीचं जे ठिकाण होतं ते इथे होतं, तर तात्पुरत्या स्वरूपात इकडे लावलेलं आहे. आईने ऑलरेडी वरती पण थोड्याशा केळी वगैरे लावल्यात. आता वरून दिसताना आपलं घर बघा कसं दिसतंय, असा व्ह्यू दिसणार आता. तर जागा तर वाढली बऱ्यापैकी, म्हणजे खूप वाढली. इकडे बघा या बाजूला अशी जागा बघायला आता तर भरपूर दिसते, पण या दगडांचं आता करायचं काय हा एक मोठा प्रश्न आहे सध्या तरी. बघूया कसं आहे, जिथे काहीतरी चांगलं करतोय तिथे दगड्या आल्या काय माती आल्या काय, त्याचं काहीतरी करता येईल पुढे पाठी. पण सध्या जे आपल्याला करायचं होतं, वरचा बांध काढायचा होता तो काढून झालेला आहे. तर बांध पण लेवलमध्ये घालतात. यशवंत त्या आता आलेत, बंटी आहे, त्याच्यानंतर शिरपत तात्या असतात, त्याच्यानंतर शिरपत बाबा असतात, कृष्णादा असतो, त्यामुळे सगळी कामं व्यवस्थित होत आहेत. आता प्लॅनिंग आपलं असं आहे की हा बांध आता लवकरात लवकर करून घ्यायचा, त्याच्यानंतर मग चौथऱ्याचं काम जेवढ्या लवकर होईल तेवढं सुरू करायचं आहे. आणि ह्या पट्ट्याचं जर तुम्ही बांध बघाल, हा आपला खालचा बांध आहे, तो ह्या वर्षी आपण काही करत नाही आहे, तो पुढच्या वर्षीला करायचा आहे. तर इकडे पण आता साधारण तीन चार फूट जागा आहे, तर बांध घातल्यानंतर सात आठ फूटची जागा होईल खालच्या बाजूला पण. आणि इकडे हा मीटर लावलेला आहे तात्पुरत्या स्वरूपात, हा बघा.
तर मीटरची पण सेटिंग आपण करून घेतलेली आहे. दगड काही कामाचा आहे का हो? हा का कुसका दगड?
आहे चांगला, आतनं आतनं दगड चांगलाच
होय ना,
तरी पहिल्यासारखी घरं बांधणारी दगड्या नसतारी ना तर मागाय आली असती.
हां होय ना, दगडाचा
<laughs> हो, मागाय आली असती. आता कोण दगडावर लक्षच नाही कोणता ना.
नाही, आता काय फाडीवर उचलतात ना डायरेक्ट.
हम्म.
चौथरे पण फाडीचेच घालतात ना हो आजकाल बऱ्याच जण.
हो हो फाडी फाडीच.
होय. या बाजूला बघा कशी एकदम ही झाले, गल्ली झाले. इकडचे ॲक्च्युली काढायचं आहे बांध आपल्याला, हा हा वाला. तर झालं काय दगडांमुळं जागाच नाही आहे, त्यामुळं मग सगळं ते व्हायचं कुठे. तर आता ह्या पद्धतीने फक्त हे आपल्याला कव्हरअप करायचं आहे. तर असं मंडळी सध्याचा अपडेट आहे. आपण एक दहा बारा दिवसानंतर परत आलो आहे. तर बांध खणून तर पूर्ण लगभग झाला आहे, नाईंटी पर्सेंट झाला आहे. फक्त आता बांध घालताना दगडांचा वापर तर होतो आहे, पण बऱ्याचशा दगड्या आहेत ज्यांचं काहीतरी <laughs> करावं लागणार आहे, कारण एवढ्या दगडांचं करायचं काय. तर एवढ्या दगड्या निघाल्यात ना, म्हणजे असं वाटलं की वरचा जो बांध आहे तो पूर्ण दगडांचाच होता की काय, दगड्याच होत्या आतमध्ये. त्यामुळं एक चांगली गोष्ट समजली की घराचा जो चौथरा आहे, बेस आहे, तो एकदम मजबूत आहे. कारण मेन दगडांची जागा आहे, मातीची जागा नाही आहे. त्यामुळं घराला फ्युचरमध्ये एवढा काय त्रास नाही आहे. कारण असं वाटायचं कधी कधी की माती वगैरे आहे की काय. आता चौथऱ्याची जेव्हा चर खणणार ना तेव्हा पण दगड्या निघणार आहेत, कारण पाठच्या बाजूचा जेव्हा चर थोडासा खणला आपण तेव्हा पण दगड्या बऱ्याचशा निघालेल्या आहेत. असं मंडळी गावाकडे कसे जेव्हा आपण घरं बांधतो तेव्हा एक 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 काम वाढत जातं. तसंच हे झालेलं. बांध खणायला आम्हाला वाटलेलं पाच सहा दिवसात सगळं होईल, आम्हाला वाटतं वरच्या बाजूला पूर्ण मातीच असेल, पण नंतर जेव्हा खणायला गेलो तेव्हा समजतंय की दगड्या दगड्या आहेत. असं मंडळी, कारण बांध काढणं पण गरजेचं होतं. बांध काढल्यानंतर आता सगळं वरच्या बाजूच आहे ना जरा क्लीन वाटेल, नीटनेटकं वाटणार आहे. तर असा हा थोडासा अपडेट होता गावाकडचा आता सध्याच्या कामाचा. का हो ना, बरं ना?
हा बा. हां हां. आज येत आहेत, उद्या येत आहेत.
कोण? अच्छा, नाही म्हटलं आता येतो मग राहीन ना थोडे दिवस,
हां. होय होय. नाही कामाचं पण हो.
नाही तर मग सुट्ट्या पण बऱ्याच होत होत्या.
होय होय.
आता काय थर्टी फर्स्ट आहे तर काम जरा स्लो आहे, मग काय बोललो राहीन मग थोडे दिवस चौतरे वगैरे करून जा ना आता निवांत हळूच.
सुरू आहे होय. काय रे, किती दिवस झाले काहीतरी दगड
तर दगड्या म्हणजे त्या अपेक्षेपेक्षा लय निघाल्या ना.
काहीतरी. हां. अशा गुंतल्या म्हणून वाज कमी
होय, नाही तर त्या अजून दिसल्या असत्या.
ओके. तर ह्या दोन चार दगडीचा मोठा प्रश्न आहे. त्या कोपऱ्यातल्या ती ही ही इथे इथे होती.
हां हा बांध काढून टाकेन, बांधायला चिपकवून त्या
मग काय करायचं?
जास्त वाटल्या ना.
हां.
हा बांध आहे ना पाठचा, त्याला एक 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 लावत जायचं.
होय. शिंगेला.
हा हा अजून काय करणार
हां. मग कुठे एवढ्या आता नाही यार, अडचणच आहे ना.
तर
ही मोकळी जागा झाली ना ते आणू इकडे.
हां मग मोकळे आणायची, चिपकवायची त्याला, अजून काय.
एक एक बसवे.
हां एक एक बस झाली.
मुखातच कुठे गेला हा म्हणजे
मुक्कादम येतोय, खाली गेलाय.
खाली गेला काय होय?
हो मला बोलला दहा साडेदहापर्यंत येतो. असा मंडळी थोडासा घराबद्दल अपडेट होता. तर घराचा अपडेट देतोयच, तर थोडंसं शेतामध्ये पण जाऊया. घराच्या पाठीमागे आपलं शेतजमीन आहे. तर जाता जाता इकडे हा सुन्या काकीचा पावटा जो की एकदम मस्त झाला आहे, छान प्रकारे आता त्याला फुलं येतील आणि पावटे लागतील. हे बघा. आणि इकडे ही आपली भात शेती. तर इकडे ही कामं पण सध्या पेंडिंग आहेत. हे कलमांना पण थोडंसं प्रॉपर पुरण वगैरे घालावं लागेल आता, कारण अजूनपर्यंत दव पडते तोपर्यंत काय प्रॉब्लेम नाही, नंतर नंतर थोडंसं पाणी घालायला लागतं. आता तशी पण ती तसं म्हटलं तर तीन तीन वर्षाची झाली कलमा, दोन वर्षाची आपण आणलेली आणि एक वर्ष गेलं आहे त्याचं, साडेतीन वर्षाचं कलम वगैरे आता हे झालं आहे. तर पाण्याची एवढी गरज नाही, पण हां काहीतरी दोन दिवसातून काही एकदा तरी पाणी घालावं लागेल. आणि या बाजूला हळदीची पानं आता सुकली, म्हणजे हळद पण खणायला रेडी झाले. हळदीची पानं जेव्हा सुकतात ना तेव्हा ती खणली जाते. तर ही पण आपण एक दोन तीन दिवसामध्ये आईला बोलतो आणि मग खणून घेऊया. आणि या बाजूला इकडे बघताय हे दुसरं कलम आपलं मस्त आहे हे पण. ह्याला पण आहेत ना भरपूर अशा फांद्या फुटल्यात. ॲक्च्युली आणलं तेव्हा आपलं तुटलं होतं, जे मेन फांद आहे ना तुटली होती. ही बघा इथं दिसते का, मेन फांद इथे तुटली होती, पण त्याला नंतर मग डिऱ्या वगैरे प्रॉपर फुटल्या आणि त्याच्यानंतर मग तो चांगला झाला आहे कलम. आणि इकडे टोल बघा केवढा मोठा आहे, कुठे गेला, भरपूर मोठा आहे, दिसतोय का तुम्हाला? त्याला उडता पण येत नाही, भरपूर काही खाल्ले वाटतं. आणि इकडे ही आपली तुरी, तुरी सध्या गावामध्ये आहे ना प्रत्येकाच्या बांधावरती, म्हणजे प्रत्येक शेताच्या बांधावरती तुरी असतात. हा बघा तुरीला आता फुलं यायला लागलेत, एक पंधरा वीस दिवसामध्ये तुरी आपल्याला खायला मिळेल. ही बघा गावाकडे हीच तर खरी मजा आहे. गावाकडे सगळं काही आपल्याला निसर्ग इझिली देतो, थोडीशी आपल्याला मेहनत घ्यावी लागते एवढंच. गाव का आवडतो मंडळी माहिती आहे का? यासाठी गावाला आल्यावर बऱ्याच काही गोष्टी असतात. आता पावटा आपण नाही ठोकलाय, पण पावटा सुन्या काकीचा आहे, लीला मावशीचा आहे. पावटा लागल्यावर पावटा मिळणार, या तुरी लागल्यावर तुरी खायला मिळणार, हळद मिळणार. थोडीशी मेहनत असते. आता ही कलमावर आपण मेहनत घेतोय, थोड्या वर्षांनी या कलमावरचे आंबे खायला मिळणार, असं सगळं चाललं आहे. या पट्ट्याला इकडे आहेत ना दोन रातांबे पण आहेत, त्यांना थोडं साफ करावं लागेल. त्या पट्ट्याला एक आहे तिथे आणि इकडे एक छोटीशी आहे, ही बघा, त्याला पण असं थोडं प्रॉपर करून पाणी वगैरे घालायला लागणार आहे. आणि इकडे ही भाजी होती आपली दारची, तर ती भाजी पुढच्या वर्षीला परत करू पावसामध्ये. असं सगळं गावाकडचं चाललं आहे. आणि इकडे फुलं आलेत बघा, पावट्याला फुलं आलेत, हे बघा, म्हणजे पावटा आता लवकरच धरेल मस्त. हे बघा, छान असा पावटा आता माझंच चाललंय, माझंच चाललंय, म्हणजे असा मस्त होत चाललाय. चला मंडळी, घराचा अपडेट तुमच्यापर्यंत द्यायचा होता, त्यासाठी खास व्हिडिओ केला होता, कारण बऱ्याच जणांचा प्रश्न असा होता आता घर कुठपर्यंत आलं आहे, आता पुढे काय करायचं आहे. तर घराचा अपडेट एवढाच की आता बांधाचं काम सुरू आहे, एक दोन दिवस बांधाचं काम चालेल, त्याच्यानंतर मग दगडांचं काहीतरी करावं लागेल, त्याच्यानंतर मग इकडून आपल्याला रस्ता करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग चरी वगैरे करून चौथऱ्याचं काम चालू करायचं आहे, नंतर मग बाकीचं काम सुरू होईल हळूहळू. कसं आहे, गावाकडे घर बांधतो ना मंडळी, तेव्हा बॅकअप प्लॅन असतं पण गरजेचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आपलं घर कोणाला कॉन्ट्रॅक्टरवर आपण दिलेलं नाही, कॉन्ट्रॅक्ट नाही दिलेलं आहे. कॉन्ट्रॅक्ट दिलं तर एकदम पैसा द्यावा लागतो, कामात नीटनेटकं होतं. पण आपलं कॅल्क्युलेशन वाईज कसं आहे, यावर्षी थोडं कामाचं पण बघायचं आपल्याला, त्याचं पण म्हणजे बॅकएंडमध्ये काम सुरू आहे आणि त्याच्यानंतर घराचं पण काम बघायचं आहे. तर घर आपण टप्प्याटप्प्यामध्ये करतो आहे, जेवढं जमेल तेवढं ह्यावर्षी करायचं. कोणतंही काम करताना मंडळी पाठीपुढे किंवा असं लाजून बघून करायचं नाही. तुम्हाला जेवढं जमतं आयुष्यामध्ये तेवढं करा. तुम्ही जेव्हा अडाल तेव्हा जग तुम्हाला सगळ्या गोष्टीत तुम्हाला मदत करायला येणार नाही आहे. तुम्हीच तुमच्या जीवनामध्ये जे काही कराल ते तुम्हालाच करायचं आहे. त्यामुळं कुठली गोष्ट करताना कोण काय म्हणेल त्यापेक्षा तुम्ही तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. तर त्या पद्धतीने आपण सगळी कामं करतो आहे. मला यावेळेस वाटलं की बिझनेसला जादा प्रेफरन्स द्यावा, तर बिझनेसचं आपण काम करतो आहे. त्याच्यानंतर घराचं काम कसं आहे यावर्षी आपल्याला करणं गरजेचंच होतं, घराचं काम पण केलं आहे, पण आपण टप्प्याटप्प्याने करतो. ह्यावर्षी टार्गेट आपलं एवढंच आहे की या घरात आपल्याला एंट्री तरी मारायची, एवढं काम झालं पाहिजे. त्याच्यानंतर बाकीचं रिमेनिंग काम असेल ते पुढच्या वर्षी किंवा जर जमलं तर आपण ह्या वर्षी पण करू. त्या त्या पद्धतीने कामं करायचे आहेत आपल्याला. तर बघूया कसं कसं होतं आहे. जीवनात एकच गोष्ट शिकलो आहे मंडळी आई वडिलांकडून की कधी लाजायचं नाही, कुठल्याही गोष्टीत लाजायचं नाही. तुमच्याकडे जे काय आहे ना ते जगाकडे बऱ्याच जणांकडे नाही आहे. त्यामुळे तुमची जी आताची परिस्थिती आहे ना त्याबद्दल देवाला थँक्सच बोला नक्की, आईवडिलांना पण thanks बोला. त्यांच्यामुळं तुम्ही आता जे काय आहे ते अनुभवताय, जे की बऱ्याच जणांना अजूनपर्यंत अनुभवता येत नाही. आईवडिलांनी तुमच्यासाठी जे काही केलं ती मोठी गोष्ट आहे. आता तुमचं काम आहे की ती गोष्ट आता हळूहळू पुढे कशी न्याल, अजून त्याच्यामध्ये कशी सुधारणा कराल, ही गोष्ट आता तुमची आहे. त्यामुळं नेहमी आईवडिलांचा आदर करायला शिका. त्यांनी जे काही केलं त्यांच्या पद्धतीने केलं, त्यांच्या परीने जे जमलं ते केलं. आता तुम्हाला त्यांच्याहून जास्त काहीतरी त्यांना करून दाखवायचं आहे किंवा त्यांच्यासाठी करायचं आहे. तर असो, चला मंडळी, आता काय आजच्या कामाची परत सुरुवात होईलच लवकरच, कारण आता श्रीपद बाबा आलेत, यशवंत तात्या आलेत, बाकी बंटी येईल थोड्या वेळातच, तर काम आपण सुरू होतीलच. तर हा एक खास व्हिडिओ बनवलेला सगळ्या अपडेटचा, तर अपडेट तुमच्यापर्यंत आलेला आहे. आता डेली जे काम होईल ते डेली कामचा पण अपडेट तुमच्यापर्यंत येईलच. तर चला मंडळी, आत्तापुरतं तरी इथे थांबूया आणि काळजी घ्या, थंडी वगैरे आहे, क्लायमेट जरा आहे, तिकडे तिकडे फिरतो आता गावाला, मुंबई गाव मुंबई करता करता जाम झालो आहे थोडासा, पण ठीक आहे आता गावाला परत आलो आहे ना तर ओके होईल. <laughs> तर चला म्हणजे आतापुरतं तर इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.